नमस्कार मंडळी, स्वागत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, या चहा प्यायला. आज कसं सुट्टी असल्यामुळे जरा उशीरच झाला उठायला आणि बाहेर जायला उशीर झाल्यामुळे असं प्लेटमध्ये चहा घेऊन पितोय मी, कारण थंड होईल लवकर. तर चला मित्रांनो, निघूया. आता कसं आहे, उन्हाळा चालू झाला आहे म्हणून ऊन खूप लागायला लागले, त्यामुळे म्हटलं जरा उसाचा रस प्यावा. हे हेल्मेट घातल्यामुळे जरा केस विस्कटले होते माझे, तर ते अगोदर सर्व करून घेतले. आणि तुम्ही बघू शकता, उसाच्या रसासाठी खूप अशी गर्दी होती आणि श्रद्धाला तर वाटलं की कधी आपला नंबर लागतोय. आणि आता थोड्या वेळाने इथं आम्हाला इथं बसायला जागा पण भेटली, पण उसाचा रस काय अजून मिळाला नव्हता. मग काय, एकदाचा रस मिळाला बघा. आणि मी व्हिडिओ काढूस तर श्रद्धाने रस प्यायला सुरुवात केली. मग रस प्यायल्यानंतर आम्ही जरा निघालो. तर काय सांगू, एवढं ट्रॅफिक होतं ना, असं वाटलं की उगाच आलो इकडं. श्रद्धाला म्हणलं जरा व्हिडिओ काढ ट्रॅफिकचा, तर तिने पण काढायचा म्हणून काढला. आणि आता आम्ही पोहोचलो डीमार्टमध्ये. आल्या आल्या श्रद्धाने सुरुवात केली शॉपिंगला. श्रद्धाने तर सगळे चॉकलेटच घेतलेत. मला तर वाटलं आज नुसते चॉकलेटच घेते काय ते. मग ते घेतल्यानंतर तिला मी म्हटलं जरा मला पण व्हिडिओमध्ये घे. मग मी जरा म्हटलं जरा सूपचे वगैरे पॅकेट वगैरे घ्यावा. मग त्या अगोदर म्हटलं प्राईस बघावं किती येते. मग त्यानंतर आता ते सूप वगैरे घेऊन झाल्यानंतर पुढे गेलो तर श्रद्धाला शूज घ्यायचा होता, पण काय तिला पसंतच पडत नव्हता आणि जो पसंत पडला त्याच्यात साईज नव्हती. मग तिला म्हटलं जरा बघ, तुला जो आवडतो तो घे, पण तिला काय आवडलं नाही. पुढे गेलो तर म्हटलं चल आपण जरा बघून येऊ असून, फिरून येऊ असून काय अजून नवीन आलं आहे का. श्रद्धाला पर्स आवडली. आता तिला म्हटलं की तू जिथे पण जाते तिथं नवीन नवीन पर्स घेऊनच येते, तर अजून कशाला पर्स. म्हणून मी म्हटलं नको बाबा आता. मग काय एकदाचा बिल करून आम्ही घरी आलो.
केळी फिनिश केली का दोघांनी? केळी फिनिश केली काय ढम्मा?
कोण आहे? कोण आहे तू? ये वय रेवा आहे वय तू. तुझं नाव काय?
रेवा.
आणि पोरगी कोण आहे?
रेवाला, रेवा, रेवा.
ही पोरगी कोण आहे? ए पोरांनो, कोण आहे तुम्ही? ए तुम्ही कशाला आलाय? ए तुम्ही कशाला आलाय आमच्या इथं? ए पोरांनो, ए ए पोरे, तू कशाला आली आमच्या इथं? कशाला आली? कशाला आली सांग मला, कशाला आली? हा ए बाला.
इकडे, इकडे.
ए बाला.
हा. काय बी कशाचा व्हिडिओ बघायचा आहे मामाला सांग.
कशाला आले? हो.
कशाचा व्हिडिओ बघायचा? ज्यूस बी बघायचा.
तुझं नाव काय? तुझं नाव काय बाळा? ए बाळा, तुझं नाव काय सांग मला. काय नाव आहे याचं? नाव काय याचं? नाव काय? रेवा आहे वय.
रेवा आहे.
आणि ती कोण आहे ती पलीकडची?
मी कोण आहे?
ती कोण आहे ती? ती कोण आहे ती?
मामी.
तू कोण आहे? तू कोण आहे?
बाबा, मामी, मामी. हा, मामीचं नाव काय आहे?
मामीचं नाव काय? नाव काय मामीचं? काय नाव आहे सांग.
सगळे येते सांगायचं.
सांग. आणि या बालाचं नाव काय? या बाला, तुझं नाव काय? नाव काय? कोण आहे ते? कोण आहे?
रेवा आहे, रेवा.
रेवा आहे का? लेवा आहे का? लेवा आहे का? हे कोण आहे?
मामी. मी कोण आहे? मी कोण आहे? मी, माझं नाव काय? माझं नाव काय?
भाऊ मामा.
थांब मामा. आणि ही कोण आहे? पोरगी कोण आहे?
ही कोण आहे? ही कोण आहे?
गागी होय.
गागी.
अरे बापले, आता आपल्याला काय बघायचे टीव्हीवर? जेसीबी बघायचे आहे. आपण जेसीबी लावू आता. हा, लावू आता आपण जेसीबी. हो, गागी म्हणते बच.
हा, चेअरवर बसा. हा, चेअरवर बसा.
बस म्हणते. हा. तो
ती नाही बाबा, मोठी चेअर घ्यायची, छोटे चेअरवर बसायचं रे बा.
चेअर नका घेऊ बाबा, चेअर नका घेऊ. काय येते रेवा? काय आहे ते? काय टीव्हीवर? काय येते टीव्हीवर? टीव्हीवर काय? जय श्रीराम, जय श्रीराम कर बरं. जय श्रीराम तू.
जय श्रीराम.
कर जय श्रीराम.
असं करायचं, जय
जय श्रीराम कर.
असं करायचं बाबू, जय श्रीराम.
जय श्रीराम. हुशारातले पोरं आजकाल हं?
मग काय तर. जय श्रीराम नुसतं हनुमानाचं फोटो.
हो.
काय बाबू?
जेसीबी लाव. हो, बरं, लावतो लावतो.
गोल गोल.